नमस्कार, मी विलास बडे. गेल्या चोवीस तासात या महाराष्ट्रावर जे आसमानी संकट कोसळलंय ते पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल अशा घटना घडल्या. एकीकडे कोकणात दरडी कोसळल्यानं आतापर्यंत एकशे एकोणतीस लोकांचा जीव गेलाय, तर दुसऱ्या बाजूला महाड, रत्नागिरी, kolhapur, सातारा, सांगली हे प्रमुख जिल्हे आणि इथली शहरं आज पाण्याखाली गेली आहेत. त्यांना पुरानं वेढा घातलाय. आपण पुढच्या अर्ध्या तासात पाहणार आहोत महाराष्ट्रात गेल्या चोवीस तासात नेमकं काय घडलंय. सुरुवातीला आपण कोल्हापूरमध्ये जाऊया. कोल्हापुरात मुसळधार पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. सतत कोसळणाऱ्या पावसानं पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून जिल्ह्यातल्या एकशे अकरा बंधारे पाण्याखाली गेलेत. एनडीआरएफच्या तुकड्या घटनास्थळी मदत कार्यासाठी दाखल झाल्या असून कोल्हापुरात मदत कार्याला सध्या वेग आलाय. दोन हजार एकोणीस मध्येच कोल्हापूरनं अतिशय भयंकर अशा महापुराचा सामना केला होता आणि त्यानंतर अवघ्या दोनच वर्षामध्ये कोल्हापूरला पुन्हा एकदा वेढा दिलाय पुरानं. आणि या पुराच्या पाण्यातून आपले संसार वाचवण्यासाठी जेव्हापासून सरकारनं इशारा दिला, प्रशासनानं इशारा दिला, तेव्हापासून इथल्या माणसांची धडपड सुरू होती. पण अखेर पुरानं गाठलेलं आहे.
लक्ष्मीपुरीच्या कोंडाओळच्या रुग्णालयातून गंभीर रुग्णांना हलवलं जात आहे.
अनेकांच्या घरात चार ते पाच फूट पाणी आहे, अनेकांच्या दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यात जे काही वाचवता येईल ते वाचवण्यासाठी इथल्या माणसांची धडपड सुरू होती.
जयंती नाल्याचा सगळा पाण्याचा
ड्रोनच्या माध्यमातून जेव्हा आपण हे दृश्य बघतो तेव्हा असं वाटतंय की एखाद्या तलावात शहर वसलंय की काय, कारण जिकडे बघावं तिकडे फक्त पाणी दिसतंय. रस्ते हे पाण्यानं पूर्णपणे बुडालेले आहेत आणि त्या रस्त्यांवरून आज प्रवास करणं शक्य नाहीये. अतिवृष्टी आणि महापुरानं कोल्हापूरला अक्षरशः वेढा घातलेला आहे.
या ठिकाणी लक्ष्मीपुरीच्या कोंडाओळच्या रुग्णालयातून गंभीर रुग्णांना हलवलं जात आहे.
पुराच्या पाण्यातून नागरिकांची सुटका करण्याचं आवाहन आता प्रशासनाच्या समोर असताना पुराच्या पाण्यातून रुग्णांना रुग्णालयात नेण्याचं आव्हान सुद्धा प्रशासनाला पार पाडावं लागतंय.
जयंती नाल्याचा हा पाठीमागचा भाग परिसर या ठिकाणी पाण्याखाली गेला आणि आपण बघू शकतोय कोंडाओळच्या गल्लीतल्या एका रुग्णालयातून या ठिकाणी गंभीर असलेल्या रुग्णाला अँब्युलन्सच्या माध्यमातून या पुरातून नेलं जातंय.
कोल्हापुरातल्या एका गावात साचलेल्या पाण्यातून जाणाऱ्या अँब्युलन्सचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय. एक जीव वाचवण्यासाठी धोक्याशी दोन हात करताना हा ड्रायव्हर आपण म्हणू शकतो अँब्युलन्सचा, ज्यानं खरं तर या अँब्युलन्समध्ये असलेला जीव वाचवण्यासाठी या पुरातून गाडी काढत शेवटी रुग्णालय गाठलं आणि त्या रुग्णाला जीवदान दिलं.
अतिशय जोखमीची कामगिरी या ठिकाणी अँब्युलन्सचे वाहक आणि चालक यांनी पार पाडलेली आहे आणि अशा पद्धतीनं पुराच्या पाण्याची पातळी वाढत असताना या ठिकाणी आता रुग्णांना देखील या रुग्णालयातून हलवलं जातंय आणि संपूर्ण कोल्हापूरच्या आजूबाजूच्या जे नदीकाठाच्या परिसरामध्ये रुग्णालय आहेत या ठिकाणाहून हे रुग्ण सगळे हलवण्यात.
आधीच कोरोनाचं संकट आणि त्यात पुरांचं थैमान, त्याचप्रमाणे आणखी एका रुग्णाची पुराच्या पाण्यातून सुटका करण्यात आली.
जिकडे बघावं तिकडे फक्त पाणीच पाणी दिसत होतं. पण आता कोरोनाच्या या संकट काळामध्ये सुद्धा रुग्णांना हॉस्पिटलमध्ये पर्यंत पोहोचवणं हे अत्यंत जिकिरीचं बनलेलं असताना या पुराच्या संकटात सुद्धा या इथं जमलेल्या नागरिकांनी एनडीआरएफच्या मदतीनं रुग्णांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलं. त्याच्यासाठी बोटीचा आधार घेतला. रस्त्यावरती जिथं वाहनं फिरायची आतापर्यंत तिथं आज बोटीनं प्रवास करावा लागतोय. कोल्हापुरातल्या प्रमुख रस्त्यांवरचं हे विदारक चित्र आहे.
यालं रे.
तर कोल्हापुरातल्या अनेक रस्त्यांवरून प्रचंड पाणी वाहत होतं. यात अनेक लोक सुद्धा वाहून जात होते. काही जणांनी पुराच्या पाण्यात गाडी नेण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याचा वेग इतका प्रचंड होता की या पुराच्या पाण्यासोबत गाडी तर गेली पण जीव सुद्धा जाण्याची वेळ आलेली होती.
यालं रे.
पण तिथं असलेल्या नागरिकांनी त्या व्यक्तीला कसंबसं बचावलं, पण एक नागरिक मात्र तिथं वाहून जाताना दिसला, त्याला वाचवू शकले नाहीत. शेवटी ही प्रयत्नांची शर्थ एक एक जीव वाचवण्यासाठी सुरू असताना काही लोक मात्र स्वतःहून या पुरात आपला जीव धोक्यात घालताना सुद्धा दिसले. कोल्हापुरातल्या आंबा घाटात सुद्धा दरड कोसळली, त्यामुळे इथला काही भाग प्रभावित झाला. रस्त्यावर सध्या चिखल.